Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
देगलूरला राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही. काँग्रेस येऊन नुसतं होळाच्या कोणत्याला बदकामा खेळलं तर जमना.
अच्छा.
कामं करावं लागते.
आमच्या प्रभाग क्रमांक एक पासूनच दादागिरी, हुकुमशाही खूप वाढलेली आहे. पूर्ण शहरात दादागिरी, हुकुमशाही भयमुक्त करायचं राहिलं शहर तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही.
नव्वद टक्के राष्ट्रवादी, काही कमी जास्त झालं तर काँग्रेस.
आता राष्ट्रवादी येणार आहे बघा, घडेल येणार आहे ताई, शंभर टक्के घडेलवरच आम्ही मतदान करणार. आमचे जेवढे गल्लीमधले आहेत, जेवढं समाज आहे आमचे, जे भोई गल्ली, जे गोल्यार गल्ली, टोटल राष्ट्रवादीमध्ये देणार आहोत आम्ही.
देगलूरमध्ये जेणेकरून राष्ट्रवादीची सत्ता आली पाहिजे, कारण इथे माणसं चांगले, सुशिक्षित चांगले माणसं आहेत आणि राष्ट्रवादीची जर सत्ता आली तर देगलूरमध्ये काहीतरी विकास होऊ शकतो.
यावेळेस देगलूर शहरामध्ये राष्ट्रवादीची सत्ता येणार आहे आणि सौ विजयमाला टेकाळे हे बहुमतानं निवडून येतील व त्यांचा पूर्ण पॅनल निवडून येईल अशी मला अपेक्षा वाटते.
आम्ही अकरा नारळ देवाला फोडा बघा, घड्याला येऊ दे,
मग आता
आमच्या मनाने फोडते बघा.
काँग्रेस पक्ष सत्तेत होतं तेव्हा पद्मवार सावकार विजनपेक्षा जास्त कामं करतात. आम्हाला एवढी ग्वाही आहे, विजन तर देगलूरकर म्हणतात विजननुसार तर कामं आहेत, विजनपेक्षा दुम दुप्पट काम करण्याची क्षमता लक्ष्मीकांत पद्मवार साहेब यांच्यात आहे.
सिटीपासनं बाराशे तेराशे किलोमीटरचं देगलूर आहे. इथल्या लोकांना कॅन्सरग्रस्त पेशंट असतील, टाटा बिर्ला मोठ्या टाटासारख्या हॉस्पिटलमध्ये किंवा कोकिला बहीण असल्या हॉस्पिटल के असं जर तिथे जर आपल्याला त्यांचा जर सल्ला घ्यायचा असेल, त्यांची जर अपॉइंटमेंट घ्यायची असेल, हे एक एक महिना नाही लागत. त्यासाठी लोकनेते लक्ष्मीकांतजी पद्मवार साहेब, आरोग्य तत्कालीन आरोग्यमंत्री राजेशभाई टोपे यांना त्यांच्या शिफारसीनुसार आणि तसेच मंत्रिमंडळाच्या शिफारसीनुसार पेशंटला दोन ते तीन दिवसामध्ये सल्ला किंवा त्याचा अपॉइंटमेंट घेऊन देतात, त्याचा प्राथमिक उपचार चालू करतात.
अध्यक्ष काहीच काम केलं नाही. ड्रेनेज अजून माझ्या घरासमोर असं वाहत चाललंय. ड्रेनेजचं काही काम पूर्ण झालेलं नाही. भ्रष्टाचार, काँग्रेस म्हणलं तर भ्रष्टाचार.
कोण काम आतापर्यंत कोणी केलं नाहीत. मग असे नालीमध्ये राहिल्या, चिखलामध्ये राहिल्या, पाण्यामध्ये राहिल्या, किडेमध्ये, गुवामध्ये सर्व राहिल्या, पण आतापर्यंत कोणी केलं नाही.
देगलूरमध्ये रिंग रोड आहे का?
नाही.
हे तालुका आहे, मोंढ्यामध्ये यायला मोठे गाड्या अठरा टायरचे, सोळा टायरचे, बारा टायरचे गाड्या यायला रोड आहे का मला सांगा.
नाही.
हा, मग कसं म्हणता मग आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पाहिजे.
दादा, तुम्हाला काय वाटतं की देगलूर शहरात कोणत्या पक्षाचे सर्वात जास्त उमेदवार निवडून येतील?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे.
अच्छा, आणि नगराध्यक्षपदी कोणता चेहरा निवडून येईल?
विजय विजयमाला टेकाळे.
राष्ट्रवादीच का?
राष्ट्रवादीच का म्हणजे पाच गेल्या पाच वर्षात काही कामं झाली नाही.
अच्छा, अ, विजयमाला टेकाळे आणि त्यांचे जे पती आहेत अ, बालाजी टेकाळे, जे उप माजी उपनगराध्यक्ष राहिले आहेत, त्यांच्या कामाचा तुम्हाला अनुभव कसा वाटतो?
मला त्यांच्या कामाचा अनुभव चांगलाच वाटतो.
मला काय वाटतं की शहरात अ, कोणत्या पक्षाचे सर्वाधिक उमेदवार निवडून येतील?
देगलूरला राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही. काँग्रेस येऊन नुसतं होळाच्या कोणत्याला बदकामा खेळलं तर जमना.
अच्छा.
कामं करावं लागते. आज आमची गली बघा, वार्ड क्रमांक एक पुरा धिंगाणा आहे. गलीमध्ये कचरा बघा, काही बघा, रस्ते नाहीत नीट.
हम्म, हम्म.
कोण करावे?
बरोबर. तुम्हाला
उगा तिथं वरील सीटवर बसून उगा मोगलाज मामा म्हणलं तर जमना. कामं करावं लागते गलीमध्ये येऊन.
हं. मग ही कामं कोण करू शकतं, काय वाटतं तुम्हाला?
देगलूरला राष्ट्रवादीशिवाय पर्याय नाही. सगळं खालच्या पातळीवर काम करणार म्हणजे राष्ट्रवादीच करू शकते, बाकी कोणाला पर्याय नाही.
बरं. अ, बालाजी टेकाळे जे यापूर्वी अ, देगलूर शहराचे माजी उपनगराध्यक्ष राहिलेत, त्यांच्या कामाचा तुम्हाला अनुभव कसा वाटतो?
त्यांचं बरंच भरपूर काय कामं केलेत, पण आता नगराध्यक्ष पद तर इकडेच होतं ना, ह्यांच्याशिवाय आता त्याला कसं देतील काम?
हं. बर, ते निवडून आले तर तुम्हाला काय वाटतं की तुमची गल्ली असो किंवा एकंदर एकंदर देगलूरच्या विकासात काय काय कामं होतील?
भरपूर काही काम होते बाबा. कामं काय त्यांनी आता आतापत्र सावकारला खूप अनुभव आहे, त्यांनी आजपत्र हे भरपूर काही काम केलेत, सावकार केलेले आहेत.
हं. बर
हे नंतर आता आयते पीठावर रांगोळी घातली त्यांनी, हे बी सत्यानाश करून टाकलेत. आज बी आमच्या वरच्या गलीला ड्रेनेज नाही, वार्ड क्रमांक एक मध्ये पुरा देगलूरचं काम झाले, पण आमच्या गलीतलं काम अजून झालं नाही.
बर दादा, तुम्हाला काय वाटतं, यांना नगराध्यक्ष म्हणून कोण निवडून आलं पाहिजे?
टेकाळे ताई.
अं, विजयमाला टेकाळेच काय याव्यात?
गेल्या पाच वर्षी काँग्रेसची सरकार होती, तर या वर्षी बदल झाला पाहिजे म्हणून टेकाळे.
अं, काकू, तुम्हाला काय वाटतं की अं, देगलूरमध्ये कोणत्या पक्षाची सत्ता आली पाहिजे?
स्वतः आले पाहिजे म्हणजे कोण काम केले चांगले त्यांना ते ते यायला पाहिजे.
त्यांनी यायला पाहिजे.
हा
मग तेच, कोण काम चांगलं करेल, काय वाटतं?
हा कोण काम आतापर्यंत कोणी केलं नाहीत. मग असे नालीमध्ये राहिल्या, चिखलामध्ये राहिल्या, पाण्यामध्ये राहिल्या, किडेमध्ये, गुवामध्ये सर्व राहिल्या, पण आतापर्यंत कोणी केलं नाहीत.
बर.
आता आम्हाला निवडून आणता.
आता निवडून आणता, आता करायचं.
हा
आता आम्ही बा बालाजीरावला टाकता, मत देता, त्यांनी आपले
हा
हा, करा.
करावं आपलं त्यांचं काम, त्यांनी आपल्या
बर.
आम्ही
गलीचं काम
करा.
म्हणले ते गोष्टी बरोबर हो, बरोबर.
हा.
बालाजी मैलेगिरेला आमचं तर संपूर्ण इच्छा तर पहिल्यापासूनच आहे.
हा. हाय.
हम्म.
हो, आतापर्यंत बी आहे.
हा.
आम्हाला बालाजी अण्णाला, बालाजी साहेबाला आणायचं आमच्या इच्छा संपूर्ण आहे शंभर टक्के.
बर बर.
हा शंभर हा घड्याळ घड्याला हा हा
आजी, तुम्हाला काय वाटतं, आता आपण गल्लीत बघितलं की रस्ते नीट नाहीत, खूप घाण आहे, तर मग कोण आलं पाहिजे, कोण काम करेल तुमचं?
बालाजी करते म्हणून आम्हाला टक्के माहित आहे.
माहित आहे, माहित शंभर टक्के माहित आहे.
हा, हाय.
हा, शंभर टक्के माहित आहे.
बालाजी करते म्हणून आम्हाला
आतापर्यंत कोणी केलं नाहीत माय.
हा
माहिती माहित आहे, आम्हाला
या
केलं नाही.
त्यांचा
हा
चिखलामध्ये, ये पाण्यामध्ये,
विश्वास आहे, त्यांनी निवडून आणता
विश्वास आहे. हा
घाणमध्ये, चिरट नाली नाही बघा याला.
हम्म.
हे काहीच नाही. हे बघा, हे बेमारी कसं राहावं?
हा, आमचे घर कसे राहावं आता?
हा
ते निवडून
हा,
चालायला सुद्धा जागा नाही, काही नाही.
आणता आम्ही, ते आमच्या चांगलं
हा एवढं याच्यामध्येच बेमार पडलेले आम्ही, याच्यामध्येच
बरोबर आहे, बरोबर आहे.
बेमार पडलेले माहिती त्याला सगळं चिरटामध्ये पाणी जायना चाललंय, रस्ता नाही.
बेमार पडलेले माय. हा येऊ दे बालाजी देवाचा प्रयत्न करते आम्ही.
हा, रोड नीट करून द्यावा, नाले काढून द्यावा, तेवढाच पुरे आम्हाला.
बालाजी मैलागिरी साहेब येवाव, आम्ही अकरा नारळ देवाला फोडा बघा, घड्याला येऊ दे.
हा, हे होते.
बर मग आता बर, मग नगराध्यक्षपदी कोण आलं पाहिजे?
आमच्या मनाने पडते बघा. हा.
विजयमाला टेकाळे की काँग्रेसच्या मनोरमा निलमवार की भाजप आणि शिवसेनेचा कोणता चेहरा आला पाहिजे?
घड्यालकड कोणी आहेत ते यायला पाहिजे माय.
हा.
घड्यालकड कोण आहेत त्यांनी यायला पाहिजे.
तेवढंच तेवढं ते नाही यायला पाहिजे.
आम्हाला एवढं विनंती आहे आमच्याकडून की पूर्ण संपूर्ण तीन घड्याल बी निवडणी.
हा हा हा.
देगलूरमध्ये जेणेकरून अ, राष्ट्रवादीची सत्ता आली पाहिजे, कारण इथे माणसं चांगले, सुशिक्षित चांगले माणसं आहेत आणि ज- राष्ट्रवादीची जर सत्ता आली तर देगलूरमध्ये काहीतरी विकास होऊ शकतो. आणि दुसरीकडे पाहिले तर अ, पोरापोरीचा कारभार आहे पोरापोरीचा, आणि इकडे चांगले सुशिक्षित अ, काहीतरी शिकलेले माणसं उमेदवार म्हणून इकडे आहेत आणि तिकडे अर्ध्याहून निम्मे उमेदवार मुलंच आहेत.
हं. हं.
म्हणजे त्यांना राजकीय का वारसा नाही, राजकीय क्षेत्रातलं काही माहिती नाही. त्याच्यासाठी इकडे चांगले जाणकार राजकीय चांगले माणसं ते चांगले आहेत. त्याच्यासाठी मला वाटते की राष्ट्रवादीची सत्ता यायला पाहिजे.
बर, अ, यापूर्वी अ, जे नगराध्यक्ष होते ते काँग्रेस पक्षाचे होते, तर मग त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता त्यांच्या कामाबद्दल म्हणता मला तर तेवढा अनुभव नाही, कारण मी राजकीय क्षेत्रात नाही.
नाही, पण आता तुमच्या गल्लीमध्ये तुम्ही ब- बघ- सांगू शकता की जी कामं व्हायला पाहिजे होती ती झाली आहेत का?
आता मी मी सध्या तर ते माझ्या कामाबद्दल त्यांच्या म- अनुभवच नाही मला, कारण का मी राजकीय क्षेत्रातला माणूस नाही, त्यासाठी त्यांच्याबद्दल मी बोलू शकत नाही.
बरं बरं. ठीक आहे, ठीक
परंतु आता जे आहे वातावरण त्याच्यात मला असं वाटतं की आता हे माणसं जे आहेत काहीतरी करू शकतात.
आहे. बरं, विजयमालाताई नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या तर अ, त्यांनी महिलांसाठी असो किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी असो, तरुणांसाठी असो, देगलूरसाठी एकंदर काय काम केलं पाहिजे?
महिलांसाठी काहीतरी लघु उद्योग वगैरे, शिवण उद्योग, शिवणकला, जे महिलाचे काही घरगुती काही असतात त्यांनी ते करायला पाहिजे. आणि आम्ही आम्ही अपेक्षा तर ठेवतो आणि त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये पण ते दिलेलं आहे.
अ, राष्ट्रवादीचा अनुभव आतापर्यंत तुम्हाला कसा वाटतो?
तर आम्ही पाहत असते वेळेस देगलूर हा फार बॅकवर्डचा एरिया आहे. आपण जे पाहतो मुंबई पुणे सिटीपासनं बाराशे तेराशे किलोमीटरचं देगलूर आहे. इथल्या लोकांना कॅन्सरग्रस्त पेशंट असतील, टाटा बिर्ला मोठ्या टाटासारख्या हॉस्पिटलमध्ये किंवा कोकिलाबेन असल्या हॉस्पिटल के असं जर तिथे जर आपल्याला त्यांचा जर सल्ला घ्यायचा असेल, त्यांची जर अपॉइंटमेंट घ्यायची असेल, हे एक एक महिना नाही लागत. त्यासाठी लोकनेते लक्ष्मीकांतजी पद्मवार साहेब, आरोग्य तत्कालीन आरोग्यमंत्री राजेशभाई टोपे यांना त्यांच्या शिफारसीनुसार आणि तसेच मंत्रिमंडळाच्या शिफारसनुसार पेशंटला दोन ते तीन दिवसामध्ये सल्ला किंवा त्याचा अपॉइंटमेंट घेऊन देतात, त्याचा प्राथमिक उपचार चालू करतात. आणि आम्ही हेच पाहतो त्या नेत्यामध्ये की जे दूरदृष्टीचा नेता आहे, जे कॅन्सरग्रस्त किंवा अनेक मोठ्या आजारांचा जो मार्ग म्हणजे त्याचा उपचाराचा मार्ग म्हणजे आदरणीय आम्ही पद्मवार सावकर.
यावेळेस देगलूर शहरामध्ये राष्ट्रवादीची सत्ता येणार आहे आणि सौ विजयमाला टेकाळे हे बहुमतानं निवडून येतील व त्यांचा पूर्ण पॅनल निवडून येईल अशी मला अपेक्षा वाटते.
अच्छा, तुम्हाला असं का वाटतं की राष्ट्रवादीच येईल म्हणून?
कारण हे हे जे इलेक्शन होत आहे आमच्या पदमवार सावकारच्या नेतृत्वामध्ये, त्यांचे मागचे कार्य पाहता देगलूर शहर एकदम सुजलाम आणि सुफलाम झाला होता. त्यामुळं मला वाटते की त्यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा देगलूरमध्ये सरकार स्थापन व्हावे.
अच्छा, माजी नगराध्यक्षांच्या कामाचा अनुभव तुम्हाला कसा वाटला?
मागील नगराध्यक्षाच्या काळामध्ये झालेल्या कामांना देगलूरवासीय कधीच मान्य करणार नाहीत, कारण विकासाचे कामे फार कमी झाले आहेत.
अ, दादा, तुम्हाला काय वाटतं की म्हणजे देगलूरचा सुजाण नागरिक म्हणून अ, शहरात कोणत्या पक्षाची सत्ता आली पाहिजे?
अ, शहरात राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणं फार गरजेचं आहे. कारण का म्हणजे अ, आता आमच्या प्रभाग क्रमांक एकपासूनच अ, दादागिरी, हुकुमशाही खूप आहे, वाढलेली आहे.
हं. अच्छा.
पूर्ण शहरात दादागिरी, हुकुमशाही भयमुक्त करायचं राहिलं शहर तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही. कारण का म्हणजे जर राष्ट्रवादी काँग्रेस सत्ता जर नाही आली, येणार तर शंभर टक्के आहे, तर दादागिरी वाढणार आहे, विकास होणार नाही, विकास कामे होणार नाहीत.
हं.
प्रभाग क्रमांक एकमध्येच बघू शकता तुम्ही, नाल्याचे प्रश्न, रोडचे प्रश्न, खूप घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे. आता फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच गरज आहे. श आता या वार्डात बालाजी मैलागिरी असतील, शोभाताई कडल असतील, कंटिन्यू हे समाजकार्यात असतात. मागच्या वेळी त्यांचा पराभव होऊन सुद्धा त्यांनी खचले नाहीत. त्यांनी कंटिन्यू पक्ष लोकांची समाज उपयोगी काम करत राहिले आहेत. त्यांनासुद्धा दहशतमध्ये ठेवण्याचं काम विरोधकाकडून झाले, दाबण्याचं काम झाले, खोटे केसेस करण्याचं काम झाले विरोधकाकडून. त्याच्यामुळं यावेळेस भयमुक्त, दहशतमुक्त गरीब उमेदवाराला, गरीब कार्यकर्त्याला निवडून द्यायचं राहिलं तर बालाजीभाऊ मैलागिरे यांना, शोभाताई कडलवार यांना, विजयमालाताई टेकाळे यांना निवडून देणं अत्यंत गरजेचं आहे शहरात.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.